नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बारावी बोर्डाचा जो इतिहासचा पेपर झाला त्यातील ऑब्जेक्टिव्ज वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. इसवी सन चौदाशे चाळीसमध्ये रिकामी जागा याने छापखाना सुरू केला. यापैकी उत्तर आहे गुटेनबर्ग. दुसरं, अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा रिकामी जागा यांनी तयार केला. त्याचं उत्तर आहे थॉमस जेफरसन. तिसरा, पानिपतचे तिसरे युद्ध मराठे आणि डॅश डॅश यांच्यात झाले. उत्तर आहे अब्दाली. चौथं, अमेरिकेने जपानच्या रिकामी जागा या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला. उत्तर आहे हिरोशिमा. पाचवं, सिएटो संघटनेचे मुख्यालय रिकामी जागा येथे होते आणि उत्तर आहे थायलंड. सहावा, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस रिकामी जागा म्हणून साजरा केला जातो. उत्तर आहे राष्ट्रीय युवक दिन. ब, पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. तर पहिला जो संच आहे त्याच्यामध्ये आहे अर्स बिशपू मुख्य कार्यकारी अधिकारी, शॅन्सेलर न्यायाधीश, वेदोर द फजेंद मालमत्तेवरील अधिकारी, कपिताव कॅप्टन. यामध्ये चुकीची जी जोडी आहे ती आहे अर्स बिशपू मुख्य कार्यकारी अधिकारी आणि दुरुस्त केलेली जोडी राहील अर्स बिशपू मुख्य धर्मगुरू. त्यानंतर दुसरा आहे हैदराबाद संस्थानचे विलिनीकरण स्वामी रामानंद तीर्थ, काश्मीर संस्थानचे विलिनीकरण शेख अब्दुल्ला, गोवा मुक्ती लढ्यातील योगदान मोहन रानडे, पुदुच्चेरी येथील कामगार नेते व्ही सुबय्या. तर यामध्ये जी चुकीची जोडी आहे ती आहे काश्मीर संस्थानचे विलिनीकरण शेख अब्दुल्ला आणि दुरुस्त केलेली जोडी आहे काश्मीर संस्थानचे विलिनीकरण राजा हरिसिंग.
तिसऱ्या गटामध्ये सेंटो कराराचे मुख्यालय अंकारा, सार्क संघटनेचे मुख्यालय नवी दिल्ली, राष्ट्रकुल संघटनेचे सचिवालय लंडन, नाटो संघटनेचे मुख्यालय पॅरिस. यामध्ये ब सार्क संघटनेचे मुख्यालय नवी दिल्ली ही चुकीची जोडी आहे आणि दुरुस्त केलेली जोडी आहे सार्क संघटनेचे मुख्यालय काठमांडू. चौथ्या गटामध्ये बघा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग मानवी हक्कांचं संरक्षण, Centre for Science and Environment दिल्लीतील प्रदूषणाचा अभ्यास, सीस्कॅप कासवांचे जतन करणारी संस्था, इंटक वारसाविषयी जतन व जागृती करणारी संस्था. यामध्ये चुकीची जोडी आहे सीस्कॅप कासवाचे जतन करणारी संस्था आणि दुरुस्त केलेली जोडी आहे सीस्कॅप गिधाडांचे संरक्षण करणारी संस्था. प्रश्न दुसरा अ, ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाण, घटना या संबंधीची नावे लिहा. पहिलं, इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतात येणारा पोर्तुगीज दर्यावर्दी. उत्तर आहे वास्को the gamma. दुसरा, भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारतात विलीन न झालेले सौराष्ट्रातील संस्थान. उत्तर आहे जुनागड. तिसरा, दुसऱ्या महायुद्धानंतर निर्वसाहतीकरणाच्या कार्यात मोलाचे योगदान देणारी संघटना संयुक्त राष्ट्र. चौथा, इसवी सन दोन हजार दोनमध्ये मेट्रो सेवा सुरू झालेले शहर आणि ते शहर आहे दिल्ली. ब, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. पहिला, औद्योगिक क्रांती इंग्लंडमध्ये सुरू झाली कारण. या चार पर्यायापैकी योग्य कारण आहे क, इंग्लंडमध्ये मोठी बाजारपेठ अस्तित्वात होती. दुसरा, म्यानमारचा कब्जा मिळवणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते कारण, आणि याचा पर्याय ब उत्तर आहे म्यानमारमधील नैसर्गिक साधन संपत्ती आणि हक्काची बाजारपेठ यावर ताबा मिळवणे ब्रिटिशांच्या दृष्टीने महत्त्वाचे होते, म्हणून म्यानमारचा कब्जा मिळवणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते.
तिसरा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापारावर संरक्षक जकाती उभारल्या कारण. आणि योग्य पर्याय आहे ब, इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी. चौथा आहे, दुसऱ्या महायुद्धात जपानने शरणागती पत्करली कारण. आणि त्याचं उत्तर आहे ब, अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा व नागासाकी या शहरावर अणुबॉम्ब टाकला. प्रश्न तिसरा अ, पुढील नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. या ठिकाणी अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढ्याच्या संबंधित हा नकाशा आहे. बघा, यावर प्रश्न, सदरील नकाशा कोणत्या विषयाशी संबंधित आहे? अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा. दुसरं, वर्तमान बांगलादेशातील अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यातील कोणतीही एक नाव लिहा आणि ते नाव आहे चितगाव. तिसरं, वर्तमान पाकिस्तानातील अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यातील कोणतेही एक नाव लिहा आणि ते नाव आहे पेशावर. चौथा, विद्यमान महाराष्ट्रातील अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यातील कोणतेही एक नाव लिहा, तर ते नाव आपण लिहू नागपूर. पाचवं, अरबी समुद्रातील भारतीय बेटाचे नाव काय आहे? ते आहे लक्षद्वीप. ब आहे, दिलेली संकल्पना चित्रे पूर्ण करा. कोणतीही चार या ठिकाणी करायची आहेत. तर मुंबईमधील बेटे तीन आपल्याला दिलेले आहेत, मुंबई, वडाळा आणि माझगाव. बाकीचे चार आपल्याला लिहायचे आहेत. तर त्यामध्ये आपण लिहू माहीम, परळ, वरळी, शीव. दुसरं संकल्पना चित्र आहे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी संघटना. यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आझाद हिंद सेना, गदर, अभिनव भारत असे काही नावं आहेत. त्यानंतर तिसरं संकल्पना चित्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली वृत्तपत्रे. त्यामध्ये समावेश होतो मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, समता. त्यानंतर फ्रेंचांच्या प्रभुत्वाखालील स्वतंत्र झालेले देश, यामध्ये आपण लिहू शकतो आयव्हरी कोस्ट, मादागास्कर, माली. त्याचबरोबर फ्रेंचांच्या आधिपत्याखाली ज्या काही बारा वसाहती होत्या त्या बारा वसाहतीमधले एक दोन नावं या ठिकाणी आपण लिहिले तरीसुद्धा हे संकल्पना चित्र पूर्ण होते.
त्यानंतर आहे भारतातील क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार आणि ते पुरस्कार आहेत राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार आणि चौथा आहे ध्यानचंद लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार. सहावं संकल्पना चित्र आहे, आपल्याला चारच लिहायची होती. सहावं संकल्पना चित्र आहे सॉफ्टवेअर क्षेत्राचा भारताच्या एकूण निर्यातीतील वाटा वाढण्याची कारणे आणि ती कारणं आहेत केंद्र सरकारचे सॉफ्टवेअर क्षेत्राच्या विकासासाठीचे अनुकूल धोरण, त्यानंतर आहे उद्योजकाची दूरदृष्टी, तिसरं आहे संगणक आणि माहिती तंत्रज्ञानाचा भारतभर झालेला प्रसार आणि चौथं लिहिलं आपण इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणारे कुशल संगणक अभियंते. तर हे जे काही वस्तुनिष्ठ प्रश्न होते या वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे सर्वच व्हिडिओ ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन बटनला क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. काही अडचण असेल, काही सजेशन असेल, काही इन्फॉर्मेशन असेल किंवा रिप्लाय द्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. Thank you, thanks a lot.